Hey dear nursing student, welcome to the my YouTube channel again. आज मित्रांनो आपण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाने कंडक्ट केलेली M H nursing C E T examination अंतर्गत जी एन एम म्हणजे जनरल नर्स मिडवायफरी कोर्स, तीन वर्षाचा हा कोर्स असतो, म्हणजे डिप्लोमा असतो. याकरिता जर तुम्हाला प्रवेश प्रक्रिया करायची असेल तर तुम्हाला M H nursing C E T पात्र असावी लागेल. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, M H nursing C E T पात्र तर असाल, परंतु जर तुम्हाला चांगले पर्सेंटेज असतील, उदाहरणार्थ साठ पेक्षा जास्त पर्सेंटेज असतील, तर त्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील एकूण चोवीस जी एन एमचे गव्हर्नमेंटच्या कॉलेजला अप्लाय करू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची बातमी किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. यामध्ये कसं तुम्हाला कोणकोणत्या सीट अवेलेबल आहे, कशी प्रवर्ग रचना असते, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. संपूर्ण माहिती बघा, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो की एकूण चोवीस कॉलेज महाराष्ट्रामध्ये सध्या कार्यान्वित आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये सुद्धा नवीन अपडेट येतील. परंतु तुम्हाला चोवीस जे परिचर्या प्रशिक्षण विद्यालय आहे यामध्ये चाळीस याप्रमाणे खालील जागा वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजे चोवीस जे कॉलेज आहेत यांची प्रत्येकांची इंटेक कॅपॅसिटी आहे चाळीस. असं जर तुम्ही एकंदरीत कॅल्क्युलेशन केलं तर एकंदरीत नऊशे साठ जागा तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे मुलींना, कारण मुलींना शक्यतोवर चाळीस जागेंपैकी छत्तीस जागा ह्या मुलींकरता राखीव आहे आणि उर्वरित ज्या चार जागा ह्या मुलांसाठी राखीव असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते हे कॉलेज आहे की ज्यामध्ये G N M course available आहे ते बघूया. आणि हे तुम्हाला माहिती असायला हवं की हे कॉलेज सगळे शासकीय मान्यता आणि शासनाच्या अधीन कार्यान्वित असतात. तर यामध्ये सगळ्यात पहिलं कॉलेज आहे जे परिचर्या प्रशिक्षण विद्यालय जिल्हा रुग्णालय ठाणे, याची प्रवेश क्षमता चाळीस. दुसरं बघा रायगडचं आहे, तिसरं बघा सातारा, चौथा आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा स्थापित आहे. त्यानंतर बघा नववं जे कॉलेज आहे परिचर्या प्रशिक्षण विद्यालय जिल्हा रुग्णालय नंदुरबार, याची सुद्धा चाळीस प्रवेश क्षमता आहे. त्यानंतर बघा नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, वाशिम, अमरावती आणि अमरावती, म्हणजे अमरावतीमध्ये दोन प्रशिक्षण जी एन एमचे कॉलेज आहे. त्यानंतर बघा चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया आणि कोल्हापूर यामध्ये एकूण नऊशे साठ जागा आहे. त्यामध्ये मुलींना शक्यतोवर हे नाईंटी पर्सेंट रिझर्वेशन दिलेलं आहे आणि दहा पर्सेंट रिझर्वेशन हे मुलांसाठी राखीव ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक टीप तुम्हाला इथं दिसत असेल की दिव्यांग व्यक्तींसाठी एकूण जागेंपैकी पाच टक्के जागा आरक्षित आणि अनाथ व्यक्तीकरिता किंवा अनाथ जो स्टुडंट असेल त्याच्याकरिता एक पर्सेंट जागा राखीव आहे. हे गव्हर्नमेंटचा शासन निर्णय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील असणाऱ्या चोवीस G N M government कॉलेजबद्दल माहिती दिलेली आहे. सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.